नमस्कार मंडळी, I C C अंतर्गत आशिया चषक क्रिकेट टुर्नामेंट झाली. या टुर्नामेंटमध्ये भारत अंतिम विजयी ठरला. एकंदरीत या सगळ्या सामन्यांमध्ये भारताने पाकिस्तानचा तीन वेळा पराभव केला. ही टुर्नामेंट जेव्हा जाहीर झाली आणि भारत पाकिस्तान विरुद्ध खेळणार असं कळल्यावर उबाठा सेनेला देशप्रेमाचे भरते आले. सीमेवर जवान मरत असताना इकडे क्रिकेटचे सामने खेळले जात आहेत असं उबाठा सेनेकडून सातत्याने बोललं जात होतं. अर्थात हे सगळं जनभावना भडकवण्यासाठी होतं आणि त्याला काही प्रमाणात काही लोक बळी देखील पडले की अशा प्रकारे पाकिस्तान सोबत क्रिकेटचे सामने खेळवणं योग्य आहे का असा प्रश्न त्यांच्याही मनात आला. पण ही स्पर्धा I C C अंतर्गत होत होती आणि भारताने हे स्पष्ट केलं, I C C अंतर्गत जर काही स्पर्धा असेल तर अशा स्पर्धांमध्ये भारताला पाकिस्तान बरोबर खेळणं आवश्यक आहे. पण म्हणतात ना, सुरुवात आणि शेवट हा हा गोड झाला. पहिल्याच सामन्यात पाकिस्तानला हरवलं, दुसऱ्या सामन्यात हरवलं आणि काल फायनलमध्ये पाकिस्तानला हरवल्यावर आता नवीन शब्द जो काय आलेला आहे, जेन झी म्हणजे जनरेशन झेड, ही सगळी तरुणाई रस्त्यावर उतरली आणि त्यांनी आनंदोत्सव साजरा केला. आणि त्यामुळे उबाठा सेनेला कुठेतरी असा प्रश्न पडला असेल की आपण या भारत पाकिस्तान विरुद्ध सामनाबद्दल फुकट बोललो, कारण आपलं या तरुणाईने ऐकलंच नाही. उलट अशा सामन्यांमध्ये पाकिस्तानला हरवल्यावर जो जल्लोष होतो तो सगळा जल्लोष आपण काल अनुभवला आणि इथे उबाठा सेना ही चारी मुंड्या चीत झाली. खरं म्हणजे उबाठा सेनेचं जे जे काही नरेटिव्ह असतं तर एकतर ते काल्पनिक असतं किंवा ते खोटेपणावर आधारित असतं आणि असा यांचा खोटेपणा हा वारंवार उघडकीस येतो. शेवटी त्यांच्या हातात काय पडतं? त्यांच्या झोळीत काहीही पडत नाही. उलट जे हातचं आहे तेही त्यांना गमवावं लागतं. हाच इतिहास आपण मागच्या काही वर्षांमध्ये सातत्याने बघतो. आता पाकिस्तान सोबत सामने खेळायचे नाहीत का? कारण सीमेवर जवान मरतात आणि अशा जवानांच्या शहीदपणावर हे सामने का खेळवले जातात असा सवाल उबाठा सेनेने केला. पण याच उबाठा सेनेचा दुटप्पीपणा त्याच वेळेस दिसून आला. खरं म्हणजे कोणाचंही त्याकडे लक्ष गेलं नाही, पण तोही त्यांचा दुटप्पीपणा होता आणि तो माझ्या नजरेत आला आणि मला तुम्हाला सांगणं आवश्यक आहे.
उबाठा सेनेचे आमदार आदित्य ठाकरे यांची इंडिया टुडेने एक मुलाखत घेतली. तुम्ही सगळ्यांनी बघितली असाल, कदाचित काही लोकांनी बघितली, काहींनी बघितली नसेल, पण ज्या वेळेस ती मुलाखत होत होती त्यावेळेस अर्थातच मी काही लाईव्ह बघितली म्हणजे तिथे प्रत्यक्ष जाऊन बघितली नाही, मी युट्यूबवर बघितली. तर त्यावेळेस आदित्य ठाकरे बोलत असताना पाठीमागे अदानी असा एक बॅनर झळकला. थोडक्यात काय, तर इंडिया टुडेच्या या मुलाखतीला अदानींनी स्पॉन्सर केलं होतं. आता हीच उबाठा सेना सातत्याने अदानींच्या विरोधात बोलते की अदानींना भूखंड दिला गेला, अदानींनी गरिबांचा भूखंड लाटला, भाजप अदानींना मदत करते, काय काय काही बोललं जाते. अदानी हे आपले शत्रू आहेत हेच उबाठा सेनेने सातत्याने दाखवून दिलं. मग प्रश्न असा निर्माण होतो की त्याच अदानींनी स्पॉन्सर केलेल्या त्या कार्यक्रमात आदित्य ठाकरे मुलाखत द्यायला का गेले होते? जर भारताने पाकिस्तान सोबत सामने करायचे खेळायचे नाहीत, क्रिकेटचे सामने खेळायचे नाहीत, कारण पाकिस्तान हे शत्रू राष्ट्र आहे, तर मग तोच न्याय हा आदित्य ठाकरेंना लागू होत नाही का? जर उबाठा सेना ही अदानींना गोरगरिबांचा, भारतीय जनतेचा शत्रू मानते, तर त्यांनीच स्पॉन्सर केलेल्या त्या कार्यक्रमात आदित्य ठाकरे हे का गेले होते? त्यांनी का तिथे जावं? याबद्दल मात्र आदित्य ठाकरे एक चकार शब्द बोलत नाही किंवा उबाठा सेना बोलत नाही. सकाळी sanjayraut यांच्या पत्रकार परिषदेमध्ये जे पत्रकार जाऊन बसतात त्यांनी हा प्रश्न sanjayraut यांना करायला नको का? की तुम्ही जर म्हणता तर मग अदानी शत्रू आहेत, तर त्यांनी स्पॉन्सर केलेल्या कार्यक्रमात तुम्ही का जाऊन बसता, का तिकडे गेला होतात? अर्थात त्या सगळ्या कार्यक्रमामध्ये अदानी म्हणजे अदानींनी स्पॉन्सर केलेल्या त्या कार्यक्रमामध्ये आदित्य ठाकरे यांनी जी उत्तरं दिली ही फार महान होती. आदित्य ठाकरे त्या कार्यक्रमात म्हणाले की आम्ही पंचवीस वर्ष मुंबई महानगरपालिकेचा कारभार केला आणि त्या कारभारात काय केलं तर नव्वद हजार कोटीच्या एफ डी केल्या. मंडळी, मुंबई महानगरपालिकेत राज्य करणाऱ्या एका राजकीय पक्षाचं काम हे एफ डी करणं असू शकतं?
म्हणजे तिथे तुम्ही सत्तेत होतात तर केलं काय, तर सांगण्यासारखं मुंबईत काहीही केलं नाही. वर्षानुवर्ष रस्त्यांवर खड्डे पडत होते, नागरी असुविधा मुंबईत होत्या आणि उबाठा सेनेने त्याच महानगरपालिकेत पंचवीस वर्ष सत्ता राबवून केलं काय, तर नव्वद हजार कोटीच्या एफ डी केल्या. या एफ डी जर जनतेच्या वापरात येत नसतील तर त्या एफ डीचं काम काय? मुंबईकर मुंबई महानगरपालिकेला जो कर देतो, विविध रूपाने जो कर देतो, तो कर एफ डी करण्यासाठी देतो. मंडळी, तो कर मुंबईकर हा आपल्याला सुखसुविधा मिळाव्यात, रस्ते चांगले व्हावेत, गटार व्यवस्था चांगली व्हावी, पाणी तुंबू नये यासाठी देतो. आणि त्या पैशाचे हे आदित्य ठाकरे म्हणतात आम्ही एफ डी केल्या. बघा काय मुंबई महानगरपालिकेचा कारभार यांनी चालवलाय. इथे आपल्याला कळून येतं की यांना मुंबई महानगरपालिकेचा कारभार मुंबईकरांसाठी चालवायचा नव्हता, तर तो केवळ एफ डी साठी चालवायचा होता. ही यांची दिशा आणि दशा. मंडळी, I C C अंतर्गत जे सामने झाले, पाकिस्तानला हरवलं, प्रत्येक सामन्यामध्ये पाकिस्तानला हरवल्यावर जी झेंजी होती ती उत्साहात होती, ती आक्रमक होती. आणि इथे एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की राहुल गांधी किंवा अगदी आदित्य ठाकरेही याच झेंझीला भडकवण्याचा प्रयत्न करत होते. ती झेंझी देशप्रेमाचे वा भूत येऊन रस्त्यावर येत होते. इथेही ही मंडळी फेल झाली. राहुल गांधी असतील, आदित्य ठाकरे असतील, उबाठा सेना असेल, काँग्रेस असेल, हेही फेल झाले. शेवटी काय, जे जे करायचं त्याच्यात अपयशच मिळवायचं हेच यांच्या हातात आहे. आणि आदित्य ठाकरे युवा सेना चालवतात मित्रांनो. त्याच युवा सेनेचे कार्यकर्ते काल पाकिस्तान जिंकल्यावर रस्त्यावर आले होते आणि आनंदोत्सव साजरा करत होते. मित्रांनो, मी अनेक ठिकाणी हे पाहिलं. आता सांगा की हेच आदित्य ठाकरे एकतर अदानींच्या घशात आपली युवा सेना टाकायला निघाले आहेत का? कारण अदानी स्पॉन्सर केलेल्या कार्यक्रमात आदित्य ठाकरे जातात त्यावेळेस त्याचं वर्णन यापेक्षा वेगळं काही असू शकत नाही. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. आपल्याला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.